नमस्कार मित्रांनो, आज मयुरीचा बड्डे आहे आणि आज तिने असं ठरवलंय की आजची सुरुवात शंकराच्या मंदिरात दर्शन घेऊन करायची. अजून पुढे खूप काही करायचं आहे आजच्या दिवशी तिला. तिने असं ठरवलंय की आज कुठेच बाहेर नाही जायचं, घरीच बड्डे साजरा करायचा, वाढदिवस साजरा करायचा. शंकराचं दर्शन घेऊन तिने आज दिवसाची सुरुवात केली. खूप <laughs> मला सुद्धा खूप आनंद वाटतो की अशी काहीतरी सुरुवात पाहिजे. आणि आता आम्ही जाणार आहोत दुसऱ्याकडे, म्हणजे कुठे, तर आता तुम्ही पुढे हा व्लॉग कंटिन्यू करा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आम्ही आज काय काय केलं वाढदिवसानिमित्त हे बघा. आम्ही आता आलोय साईबाबाच्या मंदिरामध्ये साईबाबांचं दर्शन घेण्यासाठी. तिने मयुरीने सांगितले की आमचा हा हार आणले, हा घाला. त्यांनी साईबाबाचा जो हार होता तो काढला आणि आमचा हार होता तो घातला. तर दर्शन घेऊन आता पुढे आम्ही काही गरीब जे लोक असतात, ज्यांना जेवणाची व्यवस्था त्यांची होत नाही बरोबर, तर त्यांना आज अन्नदान करणार आहोत. असं मयुरीने ठरवलं की आज आपण माझ्या वाढदिवसानिमित्त अन्नदान करायचं. साईबाबाच्या मंदिरात इथे भरपूर असे लोक असतात. आम्ही आज अन्नदान करतो इथे. तर मयुरीने असं ठरवलं की मी स्वतः माझ्या हातातून अन्नदान करीन त्यांना. जेवणाची, ही लोक असे असतात की ज्यांना जेवणाची खूप त्यांची परिस्थिती, त्यांना जेवण भेटत नाही आणि खूप कष्ट करावे लागतात त्यासाठी. पण आम्ही त्यांना आजच्या दिवशी तिच्या वाढदिवसानिमित्त आम्ही त्यांना जेवण वाटतो. अजून भिवंडीमध्ये जिथे जिथे अशी लोक आम्हाला दिसतील त्यांना आम्ही जेवण वाटणार. तर इथे साईबाबाच्या मंदिरातच आता आम्ही सध्या आहोत. हे बाबा त्यांनी सुद्धा जेवण घेतलं आणि तिला आशीर्वाद पण दिला. इकडे मंदिरातही काही लोकांनी जेवण घेतलं की आम्हालाही द्या. तर आता आम्ही पुढे निघालो. इथं मुलं बघा आणि बघा किती ती पण खुश आहेत, कारण त्यांना असं जेवण भेटत नाही, त्यांच्या नशिबात असं जेवण नसतं. पण भरपूर असे लोक असतात जे अन्नदान करतात तेव्हा त्यांना हे जेवण मिळतं. आणि आम्ही असं ठरवलं, खरंच तिचे विचार मला खूप आवडले. समाजकारण हे आमच्या रक्तातच आहे आणि तिने हे सिद्ध केलं की मीही तशीच आहे. समाजकारणासाठी गरीब जिथे जिथे दिसतील त्यांना जेवण द्यायचं. इकडेही काही लोक आम्ही बघितली आणि आम्ही गाडी बाजूला थांबवली आणि मयुरी स्वतः घेऊन गेली की तिथे दोन ज्या बाया होत्या त्या तिथे भीक मागत होत्या, त्यांना जेवण दिलं, त्याही आनंदी झाल्या. इकडेही एक दोन आहेत, त्यांनाही जेवण दिलं, त्याही खूप आनंदी झाल्या. अजून काही लोक आहेत का पुढं, ते सुद्धा आम्ही शोधलं. इथे बघा, खरंच खूप वाईट वाटतं अशी लोक बघून जी जेवणासाठी त्यांना खूप कष्ट करावं लागतं. आणि मयुरी ही स्वतः तिच्या हातातून वाढते, तिलाही खूप आनंद होत असेल, मला बघून खूप आनंद. हा बघा, छोटीशी मुलगी आहे आणि ती सुद्धा तिथून आली, तिला सुद्धा पाहिजे होता, तिला पण दिला. खरंच खूप. आणि बघा, त्या साईडला अजून एक आहे, तिला चालता नाही बरोबर, पण तरी रिक्षावाल्यांनी सुद्धा असा विचार केला की आपण थांबू. आणि आता इथे एक मंदिर आहे छोटंसं भिवंडीमध्ये, तिथंही काही लोक आहेत, त्यांना
तर आता आम्ही आलोय, झाला आमचा. आता बघूया घरी जाऊन काय काय संध्याकाळी स्पेशल आमचा आहे कार्यक्रम. कंटिन्यू ब्लॉग बघा तुम्ही, आम्ही काय करतो काय नाही. खूप एन्जॉय करणार आहेत आम्ही. आणि बघूया माझ्यासाठी कुणीतरी काहीतरी गिफ्ट आणलंय का नाही बघते. सरप्राईज तर बोलतात, मग तिकडनं बोलतात कडकी. बघूया. हा बघा, का आज माझा बर्थडे, विश वगैरे कर बाबा.
म्हणून तर आवाज दिला.
Happy Thank you.
birthday. Happy birthday. Happy birthday.
Thank you. या संध्याकाळी.
ओके.
हा का मुलगा बघा, इकडे बघा, बर्थडे मला विश नाही करत.
Happy birthday.
Thank you. या संध्याकाळी.
तर फायनली आता आम्ही घरी आलो. घरी येऊन मयुरी आता आमच्या कुलदेवतांचं दर्शन घेणार आहे. कुलदैवत, कुलदेवी, सगळ्यांचं दर्शन घेऊन आज संध्याकाळीच्या बड्डेचा तयारीसुद्धा केलेली आहे. पण सध्या तिने दिवसाची सुरुवात खूप छान केली. मला खरंच तिचे विचार खूप आवडले. आणि आमच्या आईचं सुद्धा दर्शन घेते.
आता बड्डेची तयारी चालू आहे. हे बघा, आयुष पण त्या साईडला बघते काही. हे बघ, फुगे बिगे घेतल्या नावीत. आणि तिकडं बर्थडे गर्ल सकाळपासून काम करते. सकाळी ज्या याबी बनवल्या त्या गरिबांसाठी आम्ही वाटलं, ते पण त्यावेळी तिने खूप मेहनत केली. आणि
हो ना.
भराच्या टायमाला.
काल मी ताकद या कर.
आणि इकडे बघा, आता पण आता काय बनवतात?
पावभाजी.
पावभाजीची तयारी आहे, कारण आज सोमवार असल्यामुळे. आणि इकडे बघा.
अंजूच्या ताई बनवले.
हा.
आता आम्ही कांदे कापीत घेतले.
आणि आर्यन मध्ये मध्ये धावतं. इकडे बघा, हे बघ, तयारी चालू आहे. हे बघ, उद्या म्हणतो इकडे. तिला आता आल्या सगळी.
तनू पण आले. तनू, कसा वाटतं? मस्त वाटतं का?
छोटी बा कुठं राहिली फुगे बिगे जाऊन. आणि बघ स्वरा, काय मग किती पाव खाशील?
आणि हे बघ, यांची नजरी कुठे आहे माहिती का? हे पावन, हे पावभाजीवर. सीमा आता झाले सकाळपासून. कसा वाटतं तुला?
मस्त वाटते. आज मेन्यू पावभाजी आहे.
हे पाव पी बघून जा.
कटिंग करीत घेतले.
पाव कटिंग आणि ही बघ भाजी करून आणली. अख्खा गाव जेवू लावली. पवन, आजा भाई, बेटा बाहेर. ए पवन, इकडं बघ मागे.
आई, कार्तिक तू आले? मग बघून आले का?
नाही, कार्तिक आले.
हा?
इकडं बघ.
आई बाबा. आई, कोण पण आहे पागल. ही बघ, तशी सांगते मला, तशी सांगते, तशी सांगते ना, तशी लावली ती टकली टकली टकली. बापरे, माझं सरप्राईजच आहे.
सरप्राईजच द्यायचा होता
म्हणून मला सांगितलं नाही. फोन पण नाही केला. मी तिला फोन केला. याबद्दल सांगू नको.
आम्ही म्हणजे ठरवलं ना,
तिला एक चालू कर. हो, त्यांचा.
अशी लावली, कशी लावली.
त्यांचा लाचचा. हा, परत चालू कर, बंद कर, चालू कर. अजून माणसं आल्यान. अजून कोण आहे? फुल झालेले आहे तरी दिले बघा.
ए, बोललो ना तुला. तुम्ही का हसते?
त्यांना त्यांना माहीत नव्हतं.
हसते ना का बोलू? काहीतरी सरप्राईज असेल बोलू, मी एक सगळी बोलू मला हसते.
सलमान खान आलेले आहेत, सल्लू भाई आणि एंट्री.
ही त्यांची पट्टण.
नमस्कार, कैसे हो भाईजान?
ते मागचं गाडी
बसा बसा इकडे.
मागचं गाडी
आणि हे बघा, पावभाजी स्पेशल वाले.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, dear Mayuri. Happy birthday to you. आवडत असतं त्या. नाही म्हटलं. जामच गरम होता. जामच गरम होता. डिझेल डिझेल खपले दादा, चला डिझेल खपले, चला रे.
रीतिरिवाज मोठा जय बस में बस मध्ये बोलत आहे.
अरे फुटेज बहुत खा रहे.
नाही नाही, व्हिडिओ आहे.
हे स्वराजा, स्वराजा होईल.
हा, बस. मी खाणार नाही.
आता थोडासा लगे लास्टला फोटो करायचा. व्हिडिओ करला.
व्हिडिओ आहे, फोटो काढला नाही.
ए, चल रे.
बघ बघ, चेपल लावला बघ माझ्या. मग तू माझ्या आहे बघ, इकडं बघ.
नाही ना, त्या जमान्याच्या त्या कसा
अरे तर्फे बोलून मामाने पैसे दिले.
व्यवस्था नसते आता रे भैया. व्यवस्था दिली.
काय आहे?
हे जागा बनवून काढून बघ.
गिफ्ट मलाच रिटर्न.
चॉकलेट खा चुपचाप ते.
तुला कॅडबरी आवडतं, मग कॅडबरी आणली आम्ही.
खरंच?
मग
इथं खा चॉकलेट.
मला माहित आहे एक चेक.
इथं पण आहे टेप.
म्हणजे याचा अर्थ तुम्ही गेलता.
अरे कोणी नाही बघला, खाली बोलता ना ते. ते याला होता ना, खाली अंदाज लावता.
उसके नीचे एप्पल वाला कुछ है.
आवड कॅडबरी खायला मजा येतील सर. मम्मी दे मला.
कुठे काय आहे रे?
उसके नीचे आयफोन वाला है.
नाही.
त्याच्या खाली
त्याच्यान घे.
नाही रे.
तो खोल पहिले.
खोट्या.
यो काय आहे?
खोल.
हा.
आर्यन खाली वर खुश होता.
पिढी रंगल्याच्या मंगलसूत्र आहे.
Thank you.
Thank you कुठं अजून बघ.
काय?
और है.
आज भी तो पिक्चर बाकी है.
काय?
अभी बाकी है तो क्या ठेवलं लगे ते?
लगे तो फेकला.
काय आहे?
नाही.
बघा पहिले तुला आयफोन 16 प्लस.
हे खरंच का? खोटा फसवीत नाही ना? बापरे.
माझा मोबाईलला आता आराम होईल, तर माझे आणि जाम व्हिडिओ काढून करून माझे या भरले.
म्हणजे याचा अर्थ तुम्ही सरप्राईज आधीच प्लॅन केलेला.
प्लॅन केलेला होता, कोणाला माहीत नव्हता.
मग मला सांगितलं पण नाही.
मी एकट्यानेच आणला होता.
हा का?
आणि मी आजच एक दोघांना सांगितलं बस, दुसरा कोणाला नाही.
आवडता की?
आता व्हिडिओ कवऱ्या बनवा तेवढं बनव, म्हणजे माझ्या मोबाईलला आराम आता.
Thank you. हा का? हा.
आणि या कॅडबरी फ्रीज मध्ये ठेवा. अरे आणि या फ्रीज मध्ये ठेव, गरम
द्यायचं असतं तुम्हाला, तुम्ही मोठा झाला द्यायचं असतं खायला.
दे पोरांना या. नाही नाही, दे दे पोरा खातील ना.
या.
व्हिडिओ आणि थांबा आता फोटो करता, फोटो करता.
Thank you.
हा बोला, काय बोला आता तुला?
आमच्या आई गोरा बोलते भाऊ.
कोणला याला नाही गलत घे.
मग मग ही मला दिसली ना, हाच मोठा माझा गिफ्ट आहे सगळ्यात.
हा
आणि एवढे एवढे बर्थडे काय नाही, एवढे बर्थडे झाले पण म्हणजे आई आज
काही नाही, तो आयफोन घे तुम्ही थोडी बोलतोय.
इकडे नव्हती आली,
दिसली ना, खरंच मला खूप म्हणजे आवडा आनंद झाला का जामच
बरोबर गाडीला बाय बाय.
जाम आनंद झाला.
जामच
दादाला सांग माझा तो या रुमाल
म्हणजे
पोटच भरला.
काढून आण गाडीच्या गाडीला रुमाल बघ.
या सगळ्या बहिणी वगैरे म्हणजे असं पोटच भरला.
म्हणजे आयफोनची गरजच नव्हती.
येर लागले आयफोन
नव्हती, तुम्ही कशाला घ्यायचा भाऊ?
हे वापस द्या माझ्याकडे चला.
किडनी बिडनी विकली नाही ना?
तो आयफोन वापस करा.
तुम्ही बघले का इकडं बघले का?
किडनी बिडनी विकली नाही ना? दाखवा.
नाही नाही, तो परत द्या आता.
अरे तो खाली दाखवायला आणले, तुम्हाला माहित आहे.
हा?
तर एक बघ, तर मी गिफ्ट दिले त्याबद्दल काय वाटतं?
हा बस, काही नाही.
मला असं म्हणजे वाटत नव्हता का तुम्ही आयफोन घ्याल, तुम्ही बोला माझी कडकी झाली, मी नंतर घेईन असा तसा, तर बोलू चालेल चल.
वाटत ना कडकी चालू, बरोबर. मी कडकी चालू
आता प्रॉब्लेम सगळ्यांना माहीत असतात घरातले, बोलून नको चल, मी सांगितलं नको जाऊ.
2 घंटे घालणार त्याच्या मागे.
नाही, तू बोलत होती ना मला का आयफोन पाहिजे, मला आयफोन पाहिजे, मला व्हिडिओ करायला लागतात, म्हणून मी काय विचार केला, जाऊ दे आयफोन देऊन
चुप रे, याचा नको बोलू.
पण एवढी
टाकू.
गाडीच्या लाव, गाडी लाव मध्ये गाडी.
म्हणजे मोठी अपेक्षा नव्हती 16 घ्याल म्हणून.
हे फास्ट म्हणजे फासा लाव.
आणि हा केस जरा बाजूला करा, तो पण एक गिफ्ट आहे, तुला वाटला गिफ्ट, तुला काय वाटला होता?
त्याला माझा रुमाल तो आणला.
हे बघा, मला सगळ्यात जास्त गिफ्ट, मला एकदम मोठा गिफ्ट हाच आहे.
हा हो, मी तिला बोललो होतो, मी हिला बोललो तर
पण इकडे बघा, आ?
आयफोन आयफोन ना
मी काय गिफ्ट घेतले ते नका, तुम्ही या, तो मोठा गिफ्ट आहे. तिनं पहिले फोटो
हो, पण खूप आवडला.
आई येले ना आयफोन नाही पाहिजे त्यास काय खूप.
काही येणार ना बर्थडेला तुमचे?
नको मला, माझ्याकडे आहे. नवीन नवीन येतात.
बेस्ट फ्रेंड हा का माझी.
मग काय बोला तर आल्याबद्दल?
मला असं वाटलं ना येईल, दरवर्षी फसवत्या का, येतो बोलते येतच नाही.
लेट झाले, सो लेट. इंजेक्शन
इंजेक्शन घेऊन आले.
घ्या यो या व्हिडिओ. हा आता घ्या फोटो. हा का. तर आमच्या गावातली कवयित्री
हा मेन ते हा का,
आणि अख्ख्या महाराष्ट्रात त्यांचे खूप सत्कार सुद्धा होतात,
खूप गाणे आहेत, सुंदर आहेत.
खूप सत्कार सुद्धा त्यांचे झालेले आहेत. निर्मला मच्छिंद्र पाटील आमचे बेस्ट फ्रेंड मच्छिंद्र पाटील त्यांचे आणि आमच्या वहिनी साहेब.
हा, ना माझी बेस्ट फ्रेंड वहिनी साहेब.
Many many happy returns of the day. God bless you and तुमची उत्तरोत्तर खूप प्रगती होवो, खूप नाव तुम्हाला भविष्यामध्ये मिळत राहो.
Thank you, thank you,
याच या वाढदिवसाच्या निमित्त खूप खूप शुभेच्छा.
thank you.
आता मला खास करून आपला सीमाचा या घ्यायचा इंटरव्ह्यू. सीमा, काय वाटतं तुला? आवर पाव घेऊन बसले
आज नवीन सरप्राईज बघायला भेटला.
नवीन
आता माझे पण व्हिडिओ निघतील त्याच्यात.
<laughs> पावभाजी बनवता आणि आपण फिरायला चालले तेव्हा जाऊ दे, ते मी सांगत नाही आकडा तो काय आहे तो किती आहेत ते. आणि वैशू, तुला काय वाटतं? तिने म्हणजे मला ऍक्च्युली मला तिने सरप्राईज दिला. मला वाटलं नव्हतं एवढी मजा येतील. ती मला मधी समजला का एवढी. तुला कसा वाटला, म्हणजे तुला का वाटला का यांना सगळ्यांना घेऊन यावं? मी सांगितलं तेव्हा तू नाही बोलली मला.
नाही, कोणच नाही निघालाच नव्हता, कोणच नव्हता.
हा
फक्त अजय आणि मी अजयला हा,
एकामेकाला सरप्राईज देत राहिली.
हा, म्हणजे एकामेकाला बसली
अजय आणि मीच निघालेलो. म्हणजे ताई पण नंतर बोलली का नको, मी नाही जमणार.
हा
मग अजयला बोललो चल आपण जाऊ.
हा,
अजयला
धरून आणले.
अजय नाही, अजय निघालेलाच होता. अजय निघालेलाच होतो.
हा,
फक्त कोण आई पण नव्हती निघाली. मी जशी कात्रपला गेली ना तशी आईला तयार केली. आई ना ताईने मला सरप्राईज दिला.
ताई पहिले तयार होती,
ताईने अगोदर तयार झालेली.
तयारी करून बसले होते.
तिने मग अजयला सांगून ठेवलं, पण मला नव्हता सांगितलं. म्हणजे
नाही, मी तुला बोललो की मी ते आणले, त्याच्यापेक्षा तुम्ही आली ना तर तो मोठा उलटा सरप्राईज असतो. असा घरची आपली माणसं असली तर चांगला वाटतं.
हो.
हा चालेल, मग आता आम्ही जरा तिकडे बाजूला बसतो थोडा. <laughs>